मर्सडीज मेबे काय गिरी हार्ड सपला विषय. रे मामा.
झंकार तू, सारा संसार तू, नाद झंकार तू, सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
नमस्कार मंडळी, काय काय तर स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपलं Marathi YouTube channel Kolhapuri bike rider vlog मराठीमध्ये. तर आज काय विषय म्हटलं, थोडं छोटंसं काम होतं ते करून यावं आणि आपला एक छोटासा राईड आणि व्लॉग होईल. मग ह्या आहे ना म्हटलं तुम्हाला पण भेटून होईल. तर आता गणपती गेल्यात, तर काल आपल्या महागणपतीचं विसर्जन झालं आणि परवापासून विसर्जन चालू आहे. जवळजवळ 16 तास काहीतरी आपली मिरवणूक चालल्या. आणि तर अशा रीतीने ना काय ते ट्रॅफिक कायमची बोंब आहे बाबा या रोडला. आईला मर्सडीज मेबे काय गिरी हार्ड सपला विषय. तर आपल्याकडे नाही काय झाली काय माहीत, ट्रॅफिकच ढीगभर लागायला लागली राव, वैताग येते ट्रॅफिकमध्ये. ट्रॅफिकमध्ये विषय कसा आहे, गाडी चालवायचा वैताग येत नाही, कोणतरी असं आडवं येणार, कोणतरी एकदमच ब्रेक मारणार, कोणाची गाडी चढत नाही, काय बंद पडत्या बोंबा बोंब, त्यामुळं का नाही वैताग येतोय लई. आणि त्यात आपले रोड काय बोलायलाच नको, त्यामुळं ना सगळं ट्रॅफिक लागते.
इथला स्टॉप हलवून पुढं आणलाय काय टाउन हॉलचा? बहुतेक बहुतेक टाउन हॉलचा स्टॉप हलवलाय. भावाने एकदम पुढे घेताना घोळ केला. 53 सेकंद राहिलेत. तर हे काय टाउन हॉलची गर्दी सगळी पुढे शिफ्ट. एक नंबर काम हो, कारण टाउन हॉलला का नाही कायम गर्दी असते. मला दसरा चौक स्टॉप हाय असा आहे. दसरा चौकचा काय एवढा विषय नाही, कारण ते पुढं आहे. इथं टाउन हॉलला काय व्हायचं, गर्दी लई लागायची. ते स्टॉपच पुढे घेतला, ते विषयच कट करून टाकला. CBR. चला चालू करूया गाडी. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. बुम. चलो. इथं आता ही गाडी थांबल्या तरी ST वाले काय करतात, जरा कडल तरी घेतात, आणि नाहीतर ट्रॅफिक लई लागते इथं पण तसं बघायला गेलं तर. हे आपण आलो आता दसरा चौकात. अरे मामा, आपण पण राईडच घ्यायचं आहे, कारण पुढच्या चौकातनं वनवे आहे ना. हा माहीत नव्हतं, एकदा एकदा गेलेलो मी डायरेक्ट. काय करू माहीत नसल्यामुळं का नाही सगळा घोळ झालता. अरे हे का असं उभारले?
बापरे, हे खड्डं म्हणजे की नाही ते आपल्या डायलॉगसारखं झाले, हमला अचानक हो. आता आता काय बोलणार सांगा या खड्ड्यासनी. मेन घोळ कुठं होतोय पावसात, का माहिती आहे पाणी साठलेलं असते, खड्डे दिसत नाहीत. ते काय ओलावाले साहेब काय बघणार. आता काय मला पण थांबावं लागते वाटतं सिग्नल. मामा थांबनाच झाली. मामाने ठरवले थांबायला नाही, जागा बी द्यायची नाही. आता गणपती गेल्यात खरं, घरात काय बरोबर वाटना, ले मोकळं मोकळं वाटाले. हे काय या चौकात फक्त इकडे वळायला जागा नसल्यामुळे फिरवून यायला लागते. अरे ओलावर रेस, ओलावर रेस महागात पडेल. <laughs> अरे अरे बुलेटवर जाते दीदी आता. <laughs> हे बुवा रेस रेस बुवा एकदा रेस. जरा हे मधलं रोड कसं मोकळं गावत्या तो, त्यामुळं कसं निघता येते जामगिरण. मेन रोडनं जायचं म्हटलं असलं ट्रॅफिक आणि ते लागते की नाही वाईट. आई रेंज रोवर बघा कशी दिसत्या, क्लास वॉग आहे.
तरी अजून मंडळांनी मंडप काढायचे आहेत, ते निघालीत की आणि रस्ता मोठा होते. पण गणपतीशिवाय काय मंडप पण कशी तरी दिसायला लागलेत ते. तर आजचा व्लॉग आपल्याला कसा वाटला आहे आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.